सांगा.
पार्वतीबाई देवीदास जोगदंड, कला सावरगाव, तालुका
हं. तालुका,
तालुका उमरी,
उमरी,
जिल्हा?
जिल्हा.
जिल्हा नांदेड.
बरं. काय त्रास होता?
मुतखड्याचा त्रास होता.
अच्छा, किती होते खडे?
किडनीमध्ये दोन खडे होते.
हां, त्याची साईज होती सहा एम एम आणि साडेसहा एम एम.
हां, सहा एम एम.
सहा एम एम होता तो लोअर पोल कॅलिक्समध्ये, किडनीच्या खळग्यामध्ये होता आणि एक युरेटरमध्ये होता, पाईपामध्ये.
हां.
हां.
बरं, तुम्ही कुठं कुठं दाखवलं?
आम आम्ही नांदेडला खूप वेळेस दाखवलं, तानूरला दाखवले, उमरीला दाखवले, कुठे नाही इलाज झाला.
पहिलं धर्माबादला तीन महिने केल्या कोर्स
हां,
हं.
धर्माबादला.
अच्छा, बरं. तिकडं मग डॉक्टरांचं म्हणणं काय आलं सगळ्यांचं?
आता काय नाही इलाज
धर्माबादला दोन महिने गेल्या, तीन महिने गेल्या, पुन्हा एक महिन्यामध्ये अडचण आली, पुन्हा गेल्याच नाही आम्ही.
बरं, नांदेडला वगैरे दाखवलं काय म्हणले डॉक्टर?
हो, नांदेडला दाखवल्या,
चित्रावाला ऑपरेशन करावं लागते.
हं.
चित्रवाडकडे दाखवले, रामदनीकडे दाखवल्या, कुठे नाही इलाज झाला होता.
हं. बरं, त्यांनी काय ऑपरेशन सांगितलं?
नाही देना ऑपरेशन सांगितलं नाही.
ऑपरेशन सांगली की ऑपरेशन करता पण का आम्ही काय तुमचं
कोण हं, सांगितलं होतं?
गॅरंटी देणार नाही.
गॅरंटी देईना.
हं. बरं.
इतकं इतकं खर्च होते, पन्नास साठ हजार रुपये खर्च होते होऊन
हं.
नाही, ऐंशी ते नव्वद हजार खर्च येऊन बी तुमची गॅरंटी देणार म्हणले का.
बी.
बरं.
अवघड जागी खडे आहे, त्याच्यानं ऑपरेशन करता येणार म्हणजे डॉक्टर साहेब.
हं.
म्हणजे आम्ही भीती वाटली, गेल्याच नाही.
बरं, मग तू बरं, मग तुम्हाला इथला रा पत्ता कोणी सांगितला?
चंद्रकांत डॉक्टर तानूर.
चंद्रकांत डॉक्टर.
अच्छा, तुमचे पुतणे आहेत.
हां.
हो, पुतणे आहेत.
हां, त्यांनी सांगितलं. बरं बरं.
हो.
मग इथं तुम्ही होमिओपॅथिक इलाज घेतला. हां, मी तुमचा रिपोर्ट दाखवतो.
हो.
तुम्ही बनवसला डॉक्टर स्वामीकडे होमिओपॅथिक इलाज घेतला.
हो.
त्याच्यामध्ये पूर्वी रिपोर्टमध्ये सहा एम एमचा होता लोअर पोल कॅलिक्समध्ये, लेफ्ट किडनीमध्ये, आणि दुसरा खडा होता साडेसहा एम एमचा लोअर पोल लोअर युरेटरमध्ये होता.
हां. हां.
तर तीन महिन्याच्या होमिओपॅथिक इलाज घेतल्याच्या नंतर तुम्ही हा रिपोर्ट करून आलात, बरोबर?
हं.
त्याच्यामध्ये दोन्ही खडे क्लिअर झालेत, विरघळेत, रिपोर्ट नॉर्मल आलेला आहे, बरोबर?
बरं.
हो.
इथे येऊन तुम्हाला अनुभव काय वाटला? इथं कसं वाटलं येऊन?
कमी झालं.
आनंद वाटला की ताण कमी झाला आणखी आपला त्रास कमी झाला, आपल्याला आनंद वाटला.
कमी झालं, रिपोर्ट नॉर्मल आला. बरं, ऑपरेशन टळलं.
ऑपरेशन टळलं.
तुम्ही इथे येऊन समाधानी आहेत?
हो, समाधान आहे.
ओके, धन्यवाद. हां.
हो, धन्यवाद.